राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळावी, सेवानिवृत्त कोतवालांना 10,000 निर्वाह भत्ता मिळावा या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय इथं धरणे आंदोलन करण्यात आलं. गेल्या 4 दिवसांपासून हे धरणे आंदोलन सुरू आहे. यावेळी कोतवाल संघटनेचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे म्हणाले,
आम्ही कोल्हापूर जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीनं 2 सप्टेंबर 2024पासून इथं कोतवालांची जी ब्रिटिश काळापासून जी मागणी आहे चतुर्थश्रेणीची, ती चतुर्थश्रेणी वेतनश्रेणी आम्हाला बहाल करण्यात यावी शासनानं आणि आमचा विचार करण्यात यावा. कोतवालांना तुटपुंज्या मानधनावरती, अत्यल्प मानधनावरती 24 तास काम करावं लागतं आणि आमची ही मागणी बऱ्याच वर्षापासूनची आहे. या मागणीला शासनाने न्याय द्यावा यासाठी आम्ही इथं बेमुदत काम बंद धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. जो पण आमची मागणी मान्य होत नाही तो पण आमचे आंदोलन इथे चालूच राहील. शासनाचे प्रतिनिधी कोणी आलेले नाही. जे कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांनी ते निवेदन फक्त मंत्रालयात पाठवलेलं आहे, चर्चेसाठी कोणी आलेलं नाही.
यावेळी भिकाजी रामाने, संजय सुतार, अरविंद कुलकर्णी, एकनाथ लटके, पांडुरंग बरकाळे, कुमार पाटील यांच्यासह कोतवाल संघटनेचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.